एका तरुणानं घरजावई होण्यास नकार दिल्यानं सासरच्या मंडळींनी शांत डोक्यानं प्लॅन करून या तरुणाला सासरी बोलावून विजेचा शॉक देऊन ठार मारले. या धक्कादायक घटनेनं गोव्याशेजारील सिंधुदुर्ग जिल्ह्यात खळबळ माजली. वसंत उर्फ सागर प्रभाकर भगे असं या 32 वर्षीय दुर्दैवी तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी त्याच्या पत्नीसह सासू आणि सासरे यांना वेंगुर्ला पोलिसांनी अटक केली आहे. नेमकं काय प्रकरण आहे, चला सविस्तर जाणून घेऊया. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. वसंत हा मूळचा कुडाळ तालुक्यातील माणगावच्या तळेवाडीतील रहिवासी होता. त्याचं वेंगुर्ल्याच्या आडेली पेडणेकर वाडीतील नूतन गावडे हिच्याशी 24 डिसेंबर 2023 रोजी लग्न झालं होतं. परंतु लग्नाच्या साधारण 4 ते 5 दिवसांनंतर नूतन आणि वसंत यांच्यात वाद सुरू झाले. नूतन माहेरी जाऊन राहण्यासाठी हट्ट धरू लागली. तू इथं राहायचं नाही, तू माझ्यासोबत माहेरी राहायचं असं सांगून भांडण सुरू करू लागली. काही दिवसांनी ती माहेरी निघून गेली. वसंतनं तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ती सासरी यायला तयार नव्हती, असं वसंतचा भाऊ संगम प्रभाकर भगे यानं पोलिसांना दिलेल्या तक्रारीत नमूद केलंय. वसंतनं पत्नीच्या हट्टापायी तिच्यासोबत आडेली सातेरी गाळू इथं राहण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर नूतन त्याच्यासोबत राहू लागली. काही दिवसांनी वसंत कामाला गेल्यानंतर नूतन लग्नात दिलेले दागिने वगैरे घेऊन परत वडिलांसोबत माहेरी निघून गेली. याविषयी वसंतनं तिच्या माहेरी जाऊन विचारणा केली असता नूतन आणि तिच्या आई-वडिलांनी त्याला मारहाण केली होती. हे प्रकरण वेंगुर्ला police स्थानकात पोहोचलं होतं. तेव्हा वसंतनं कशीबशी समजूत काढून प्रकरण मिटवलं होतं, असंही त्याच्या भावानं तक्रारीत नमूद केलंय. वसंतला एकत्र संसार करायचा होता, पण नूतनच्या सासरच्यांना त्याला घर जावई करायचं होतं. नूतन वसंतला अधूनमधून फोन करायची आणि बोलत बसायची. तिनं 12 ऑगस्ट रोजी वसंतला असंच माहेरी बोलवलं. वसंत ही तिला भेटायला गेला, पण सासूरवाडीत काळ येऊन बसल्याचं त्याच्या ध्यानीमनीही नव्हतं. वसंत तिथं जाण्यापूर्वीच पत्नी आणि त्याच्या सासू सासऱ्यांनी घराभोवती कंपाऊंडमध्ये विजेच्या तारांचं जाळं विणून ठेवलं होतं. वसंतचा याच तारांशी स्पर्श झाला आणि शॉक लागून त्याचा मृत्यू झाला. आधी सासरच्या मंडळींनी वसंतचा शॉक लागून मृत्यू झाल्याची आवई उठवली होती, पण वसंतच्या भावानं ही हत्या असल्याचा आरोप केला असून गावडे कुटुंबियांविरोधात तक्रार दिली आहे. या तक्रारीनुसार भारतीय न्यायसंहितेच्या कलम 103 पोटकलम 1 आणि 3 पोटकलम 5 अन्वये वेंगुर्ले पोलिसांनी नूतनसह तिचे वडील शंकर सखाराम गावडे आणि आई पार्वती शंकर गावडे यांना अटक केली. तसंच पुढील तपास सुरू ठेवला आहे. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.